नमस्कार, मी क्राईम रिपोर्टर प्रतिभा वैद चौहान apradh jagat या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. अपेक्षा करते आपण मला विसरलेले नाही आहात. आतापर्यंत आपण दिलेलं प्रेम माझ्या यापुढेही व्हिडिओंना आपण द्याल अशी आशा आहे. बऱ्याच लोकांनी मला मेसेज केले की आपले व्हिडिओ येत नाहीयेत, तर यापुढे माझे व्हिडिओ मी अगदी नियमित टाकत जाईन. आज मी आपल्याला बंगळुरू येथील प्रियंका हत्येची केस सांगणार आहे. प्रियंकाचा विवाह सतीश कुमार याच्याशी सन 2007 मध्ये झाला होता. प्रियंका ही मूळची युपीची होती आणि सतीश कुमार हा बंगळुरू येथे जन्मलेला होता, तिथेच वाढला होता, तिथेच शिकला होता आणि बंगळुरूमध्ये इन्फोसिस या कंपनीमध्ये तो सॉफ्टवेअर इंजिनियर होता. चांगल्या पदावरती नोकरी, बऱ्यापैकी पगार. सतीशचे आई वडील एक चांगल्या मुलीच्या शोधात होते आणि त्यांच्या संपर्कामध्ये प्रियंकाचं स्थळ येतं. आई वडिलांना प्रियंका खूप आवडते, कारण एक चांगली नोकरी करत असते, तीही शिकलेली असते, दिसायलाही व्यवस्थित असते. तर ते सतीशला त्या मुलीचा फोटो दाखवतात. प्रियंका सतीशला पण खूप आवडते आणि रीतिरिवाजानुसार दोघांचा विवाह 2007 मध्ये होतो. 2007 मध्ये विवाह झाल्यानंतर नवे नवलाईचे 4 दिवस संपतात आणि एक दिवशी प्रियंका सतीशच्या गळ्यामध्ये असणाऱ्या एका चेनमध्ये एक लॉकेट असतं ते पाहते. ते लॉकेट ती पाहते त्यावेळेला तिला दिसतं त्या लॉकेटमध्ये सतीशने आपल्या आई आणि वडिलांचा फोटो ठेवलेला आहे. प्रियंकाला ही गोष्ट खटकते. प्रियंका त्याला म्हणते, हे बघ, आतापर्यंत ठीक होतं, तू आई वडील बरोबर घेऊन फिरलास, पण आता मी तुझी जीवनसाथी आहे, तर तू हे गळ्यातलं लॉकेट आहे ह्याच्यातला आई वडिलांचा फोटो काढून टाक आणि इथे यापुढे तू माझा फोटो ठेव. सतीशला जरा ते खटकतं, पण सतीश म्हणतो की जाऊ दे, आणि सतीश आपल्या आई वडिलांचा फोटो काढतो आणि प्रियंकाचा फोटो त्या लॉकेटमध्ये ठेवतो. सतीशनी पहिली मागणी प्रियंकाची मान्य केली. दोघेही आपल्या जॉबवरती जात असतात, व्यवस्थित चालतं. पण अगदी एक 4 दिवसामध्येच प्रियंका त्याला म्हणते की आपण वेगळं राहूया, मला तुझ्या आई वडिलांबरोबर राहायची इच्छा नाहीये, मला नाही आवडत. सतीशला ही गोष्ट खूपच बेकार वाटते आणि तो आपल्या आई वडिलांना म्हणतो की प्रियंका वेगळं राहायला सांगते मला. पण त्याचे आई वडील खूप दिलदार असतात. ते म्हणतात, हे बघ बाळा, तुझा संसार आहे तो सुखी व्हावा असं आम्हाला वाटतं, सुनबाई म्हणते ना वेगळं राहायचं, ठीक आहे, तुम्ही वेगळे राहा, काही अडचण नाही. आणि कुठे तुम्ही इथेच राहणार आहात, जेव्हा तुझं मन होईल तेव्हा तू आम्हाला भेटू शकतो, आम्ही तुला भेटू शकतो, आणि फोन तर आहेच, आपण रोज एकमेकांशी बोलूही शकतो. सतीश मन मारून एक वेगळा फ्लॅट घेतो आणि तिथे प्रियंका बरोबर आपला संसार सुरू करतो. प्रियंका रोज सकाळी 7:30 वाजता शाळेत जात असते आणि सतीश रोज सकाळी 5 वाजता उठून जॉगिंगला जायचा. पण प्रियंकाला जॉगिंगला जायला आवडायचं नाही, कारण तिला स्वतःचं आवरून शाळेत सकाळी 7:30ला घर सोडावंच लागायचं, त्यामुळे तिच्याकडे वेळही नसायचा. त्यामुळे सतीश रोज सकाळी 5 वाजता जायचा आणि साधारण 7:15 7 वाजेपर्यंत आरामशीर जॉगिंग वगैरे करून निवांत घरी परत यायचा. असेच दिवसामागून दिवस चालले होते. दोघांचं व्यवस्थित रुटीन बसलेलं होतं. दिनांक 10 ऑगस्ट 2010ला सतीश नेहमीप्रमाणे जॉगिंगला गेलेला असतो. त्यावेळेस त्याच्या मोबाईलवर त्याच्या पत्नीचा फोन येतो आणि ती त्याला सांगते की आपल्या घरी 2 रद्दीवाले आले आणि ते माझ्याकडे रद्दी मागतायत. तर सतीश म्हणतो, एवढं सकाळी सकाळी 6:30 वाजता रद्दीवाले? ती म्हणते, हो, मी त्यांना सांगितलं आमच्याकडे रद्दी वगैरे नाहीये आणि ही वेळ नाहीये रद्दी वगैरे विकायची, पण ते ऐकतच नाहीयेत. तसा सतीश म्हणतोय, एक काम कर, तू त्यांना बाहेरच थांबायला सांग आणि मी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत दरवाजा अजिबात उघडू नकोस. प्रियंका ठीक आहे म्हणते. आणि त्यानंतर सतीश साधारण 7:30च्या आसपास पोहोचतो घरी आणि तो बेल वाजवतो, पण दरवाजा आतून लॉक असतो, तो उघडत नाही. तो वारंवार बेल वाजवतो. त्यानंतर तो आपली पत्नी प्रियंका हिला मोबाईलवरती फोन करायला लागतो. फोनवर फोन करत राहतो, अनेक मिस कॉल देतो, पण दरवाजा काही उघडला जात नाही. त्यावेळेला तो फारच परेशान होतो की असं काय झालं. आणि सतीश आणि प्रियंका दोघेही जॉबला जाणारे असल्यामुळे सतीशनी एक चावी आपली ऑफिसमध्ये ठेवलेली होती, कारण काही वेळेला जॉबच्या निमित्ताने त्याला रात्री उशीर व्हायचा, तर त्यावेळेला तो ती चावी घेऊन यायचा आणि दरवाजा उघडायचा, कारण प्रियंकाला सकाळी लवकर उठून कामाला जावं लागायचं, त्यावेळेला तिची झोपमोड होऊ नये म्हणून तो चावी सोबत ठेवायचा. आणि त्यांनी प्रियंकाला सांगितलेलं होतं की मला जर उशीर होणार असेल त्यावेळेला तू आरामशीर झोपत जा, मी लॉक उघडून आत येत जाईन. त्याप्रमाणे तो मग बराच वेळ प्रयत्न केला, दरवाजा उघडला जात नाही. शेवटी तो घरापासून काही अंतरावरच त्याचं ऑफिस होतं, तो ऑफिसला गेला आणि ऑफिसहून डुप्लिकेट चावी घेऊन आला आणि नंतर त्यांनी दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यानंतर समोर जे दृश्य दिसलं ते पाहिल्यावर त्याच्या तोंडातून एक मोठी किंकाळीच बाहेर पडली. त्याची पत्नी प्रियंका ही एका खुर्चीवर बसलेली होती. तिचे दोन्ही हात खुर्चीला बांधलेले होते आणि डोळ्यावरती एक पट्टी बांधलेली होती आणि गळा चिरलेला होता. त्याच्यातून बराचसा रक्तस्राव झालेला होता आणि तिचं मान एक साईडला अशी कलंडलेली होती. तिच्या एकूण अवस्थेवरून ती ह्या जगात नाही हे स्पष्ट दिसत होतं. सतीशचा आरडाओरडा ऐकून शेजारी पाजारी जमा झाले. समोरचं दृश्य अगदी मन हेलावणारं होतं. सतीशने लगेच तिथे जवळच असलेल्या होलीबाबू ह्या पोलीस स्टेशनला फोन केला आणि पोलिसांना सांगितलं की माझ्या घरामध्ये माझ्या पत्नीची हत्या झालेली आहे आणि माझी पत्नी अशा अवस्थेत आहे. सकाळी सकाळी 7:30 वाजता ही घटना घडलेली असते. पोलीस सुद्धा अचंबित होतात, कारण ज्या भागामध्ये सतीश राहत असतो तो अगदी पॉश एरिया असतो आणि तिथे असे गुन्हेगारी पार्श्वभूमीच नसते. तिथे असे गुन्हे वगैरे, चोरी चकारी, खून, दरोडे अशा गोष्टी कधी झालेल्याच नसतात. त्यामुळे पोलीस पथक तातडीने घटनास्थळी येतं. घरी येऊन पाहतं. सतीश सर्व घटनाक्रम सांगतो का मी जॉगिंगला गेलो, माझ्या पत्नीचा फोन आला, त्यानंतर मी घरी आलो आणि मी दरवाजा नॉक केला, बेल वाजवली, दरवाजा उघडला गेला नाही. मी फोन केले, नंतर मी ऑफिसमध्ये जाऊन डुप्लिकेट चावी घेऊन आलो आणि घराचा दरवाजा उघडला. पोलीस पाहतात, प्रियंकाचा फोन चेक केला जातो. तो सतीशने तिच्या फोनवर अनेक फोन कॉल केलेले आहेत, ते उघड दिसतं. सर्व काही झाल्यानंतर पोलीस घटनास्थळाचा पंचनामा सर्व काही करतात आणि प्रियंकाचा मृतदेह पोस्टमार्टम करता सरकारी इस्पितळात पाठवून देतात. घरामध्ये फक्त असतात सतीश आणि प्रियंका हे दोघच जण असतात. आणि सकाळी सकाळी रद्दीवाले आले ही गोष्ट पोलिसांनाही खटकते की एवढ्या सकाळी रद्दीवाले कसे येऊ शकतात आणि बेल वाजवून रद्दी कशी मागू शकतात. पण पोलीस जे काही सतीश सांगतो त्याच्यावर त्यांना विश्वास ठेवण्याव्यतिरिक्त काही मार्गच नसतो. आणि ज्या सोसायटीमध्ये सतीश राहत असतो तिथे दुर्दैवाने एकही सीसीटीव्ही कॅमेरा नसतो. त्यामुळे पोलिसांना सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून काही माहिती मिळेल असंही नसतं. पोलीस सगळे आपले होईल तेवढे परिस्थितीजन्य पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न करतात आणि आपला तपास सुरू करतात. दरम्यान सतीश ह्याच्या बरोबर झालेली जी घटना आहे त्याचे ते सहकारी असतात त्यांनाही त्याबद्दल खूप वाईट वाटतं. त्याचे सहकारी त्याचं सांत्वन करतात, त्याला धीर देतात आणि त्यानंतर सतीश दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला जातो आणि पोलिसांना विचारतो, माझ्या पत्नीचा जो खून झाला त्याबद्दल आपल्याला काय माहिती मिळाली, खुनी कोण आहे काही कळलं का, ते दोन रद्दीवाले सापडले का?
तर पोलीस सांगतात आमचा तपास चालू आहे, आम्ही पाहतोय. 2 ते 3 दिवस जसे होतात तसा सतीशचा धीर संपतो आणि सतीश पोलिसांना म्हणतो, हे काय गंमत आहे, माझ्या पत्नीचा खून झाला, माझी पत्नी एक शाळेमध्ये शिक्षिका होती, मी एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, इन्फोसिस सारख्या एका रेप्युटेड कंपनीमध्ये मी कामाला आहे आणि तुम्ही माझ्या पत्नीचा एक साधा खुनी शोधू शकत नाही, 3 दिवस झाले, काय गंमत आहे? काही नाही, मी इथे धरणं आंदोलन करणार. आणि सतीश पोलीस स्टेशनच्या बाहेर धरणं आंदोलन करायला बसतो. पोलीस स्टेशनच्या बाहेर सतीश ज्यावेळेला धरणं आंदोलन करायला बसतो त्यावेळेला मीडियाचंही लक्ष त्या गोष्टीकडे जातं आणि मीडियामध्येही बातम्या यायला लागतात. पोलिसांवरती फार प्रेशर यायला लागतं. पोलीस फक्त आमचा तपास चालू आहे एवढंच सगळ्यांना सांगत राहतात. एक दिवस झाला, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, 4 दिवस झाले. चौथ्या दिवशी पोलीस पथक बाहेर येतं जिथे सतीश धरणं आंदोलनवर बसलेला असतं. तिथे पोलीस आल्यावर त्याला म्हणतात, तुझ्या पत्नीचा जो खुनी होता तो आम्हाला सापडलाय. तसा सतीश एकदम गोंधळतो, पण तो काय म्हटलं? तर म्हणतात, हो, तुझ्या पत्नीचा जो खुनी होता तो आम्हाला मिळालाय. तर म्हणे कुठे आहे तो? तर पोलीस त्याचे दोन्ही हात पकडतात आणि म्हणतात, चल तू आता पोलीस स्टेशनच्या आतमध्ये बरं आहे, तुला इथे धरणं आंदोलन करत बसायची काही आवश्यकता नाही. तसा तो एकदम गोंधळून जातो, म्हणतो ही काय गंमत आहे, माझ्या पत्नीचा खून झाला आणि तुम्ही मला असं काय म्हणताय? तर म्हणतात, फार झाला तुझं नाटक, आता तू आत चल आणि तू आम्ही जे काय सांगतो ते व्यवस्थित ऐक, तुला तुझ्या पत्नीचा खुनी हवाय ना, चल आत. आणि पोलीस त्याला पोलीस स्टेशनच्या आतमध्ये घेऊन येतात आणि त्याच्या पुढे काही परिस्थितीजन्य पुरावे असतात ते ठेवतात. आणि सतीश कुमार हा एक सॉफ्टवेअर इंजिनियर असतो. परिस्थितीजन्य पुरावे जे पोलिसांनी समोर ठेवलेत ते किती महत्वपूर्ण आहेत हे त्याला कळून चुकतं. सगळ्यात पहिली गोष्ट ही असते की सतीशने जे पोलिसांना बयान दिलेलं असतं पहिल्या दिवशी की तो बाहेर जॉगिंगला गेला त्यावेळेस त्याच्या पत्नीचा फोन आला आणि तिने सांगितलं की 2 रद्दी मागणारे आलेले आहेत भंगारवाले, त्यांना मी बाहेर थांबवले आणि ते रद्दी मागतायत. तर सतीशनी जे टायमिंग सांगितलं होतं ते टायमिंग आणि त्याच्या पत्नीच्या फोनवरून त्याला आलेल्या फोनचं टायमिंग जे होतं त्याच्यात जवळजवळ अर्ध्या तासाचा वेळ होता, जे चुकीचं होतं. तो अर्धा तास पुढचं टायमिंग सांगत होता, जे की अर्ध्या तासानंतरचा फोन कॉल होता. आणि फोन कॉल ज्या वेळेला झाला त्यावेळेला सतीशचा फोन आणि प्रियंकाचा फोन हे दोन्ही फोन एकाच लोकेशनवर होते, दोन्ही फोन वेगळ्या वेगळ्या लोकेशनवर नव्हते. जर हा जॉगिंगला गेलेला होता आणि प्रियंकाने फोन केला तर ह्याचा फोन आणि प्रियंकाचा फोन यांचं लोकेशन वेगळं असायला हवं होतं, ते लोकेशन एकच होतं. दुसरी गोष्ट, की ज्यावेळेला ती सांगते की दोन भंगारवाले दरवाजावर आलेले आहेत, त्याच्यानंतर हा घरी पोहोचतो ते 45 मिनिटांनंतर. हा जॉगिंगला जिथे जात असतो तिथून घरी यायचं टायमिंग अगदी जास्तीत जास्त 5 ते 4 मिनिटाचा तो घरी पोहोचू शकत असतो, पण तो 45 मिनिटांनंतर येतो. 45 मिनिटं कुठलेही भंगारवाले दरवाजाबाहेर कोणी थांबवून ठेवणार नाही. मग पोलीस त्याला म्हणतात, नेमकं काय आहे प्रकरण हे सर्व तू आता स्वतः आम्हाला सांग. आणि परिस्थितीजन्य पुरावे पाहिल्यानंतर सतीशला समजतं की आता खोटं बोलण्यात काही अर्थ नाहीये. आणि सतीश पोलिसांना एक सर्व घटनाक्रम सांगायला लागतो. सतीशचं लग्न ज्यावेळेला 2007 मध्ये होतं आणि तो प्रियंका बरोबर राहायला लागतो आणि प्रियंका काही दिवसात त्याला घरातून वेगळं राहायला लावते. ज्या वेळेला सतीश आणि प्रियंका वेगळे राहतात त्यावेळेला प्रियंका अगदी न चुकता रोज आपल्या आई वडिलांना फोन करत असते आणि आई वडिलांशी ती भरपूर गप्पा मारायची. आणि ही गोष्ट सतीशला खूप खटकायची, कारण सतीशचं आपल्या आई वडिलांशी बोलणं सुद्धा प्रियंकाला आवडायचं नाही. सतीश विचार करायचा, माझ्या आई वडिलांशी तर हिने माझे संबंध तोडले, पण आपल्या आई वडिलांशी संबंध हिने तोडले नाही. हिच्या आई वडिलांशी हिचे ना जे संबंध होते जसे होते तसेच आहेत, पण आपले आई वडील आपल्यापासून दूर गेले. त्यानंतर सतीश 2010 मध्ये एक प्लॉट खरेदी करतो आणि तिथे एक छानपैकी बंगला बांधून राहायचा त्याचा विचार असतो. ज्यावेळेला तो प्लॉट खरेदी करतो आणि त्याचं भूमिपूजन ऑगस्ट 2010 मध्ये त्यांनी पहिल्या आठवड्यातच ठेवलेलं असतं. प्रियंकाही खूप खूप आनंदी असते, आपण आता आपल्या स्वतःच्या बंगल्यामध्ये राहायला जाऊ काही दिवसातच. आणि भूमिपूजनचा कार्यक्रम असतो, ती आपल्या आई वडिलांनाही सांगते की असं असं आम्ही एक प्लॉट घेतलेला आहे आणि त्याचं भूमिपूजन आम्ही ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात ठेवलंय. भूमिपूजनला तिच्या आई वडिलांनाही ती बोलवते, तिच्या आई वडील येतात. सतीश भूमिपूजनाची जी काही घाई गडबड असते त्याच्यामध्ये व्यस्त असतो. त्यावेळेला सतीशचे आई वडील सुद्धा येतात भूमिपूजनसाठी. प्रियंकाला ती गोष्ट अजिबात आवडत नाही आणि सतीशला आपले आई वडील आलेले माहिती नसतात. प्रियंका त्याच्या आई वडिलांना थांबवते, म्हणते कुठे येताय तुम्ही, थांबा, हा प्लॉट जो आहे तो आम्ही पती पत्नींनी मिळून घेतलाय, आमच्या पैशांनी घेतलाय, तुमचा ह्याच्यात काही संबंध नाहीये आणि आम्हाला तुमच्याशी रिलेशनच ठेवायचं नाहीये, तुम्ही इथून परत जा, आमच्या आनंदाच्या क्षणामध्ये उगीच तुम्ही थांबून दुःख नका घोळू. सतीशच्या आईवडिलांना खूप वाईट वाटतं, ते काही बोलत नाही. ते विचार करतात की भूमिपूजनासारखा एक आनंदाचा क्षण आहे, तिथे आपण थांबून क्लेश कलह करणं योग्य नाहीये, आपण नंतर सतीशशी कधीतरी बोलू. आणि ते आल्या पावली परत निघून जातात. सतीशला ही गोष्ट माहितीच नाही पडत. भूमिपूजन वगैरे होतं, सतीशला आपल्या आई वडिलांची अनुपस्थिती खूप खलते.
पण सतीशला त्याच दिवशी त्याचे आई वडील आलेले प्रियंकाने परत हाकलले ही गोष्ट कळते आणि प्रियंकाने आपल्या आई वडिलांना मात्र भूमिपूजनला निमंत्रित केलेलं असतं. ते भूमिपूजन वगैरे सगळं काही पार पाडतात आणि जातात. त्यावेळेला सतीश विचार करतो की खूप झालं, आता हिला आपण एक धडा शिकवूया. आता हे झालंय, ही गोष्ट खूप आहे, ह्याच्या पुढे ही गोष्ट चालणार नाही. आणि तो एक थंड डोक्याने प्लॅन बनवतो. तो एक मोठासा फोटो प्रियंकाचा बनवून आणतो छानपैकी आणि ती फोटो फ्रेम तो रात्रीच्या वेळी बाहेर टांगतो आणि सकाळी सकाळी प्रियंकाला उठवतो दुसऱ्या दिवशी आणि प्रियंकाला म्हणतो, तुला एक सरप्राईज द्यायचंय. तर ती म्हणते काय? तो म्हणतो तुझ्यासाठी एक गिफ्ट आहे. प्रियंका खूप खुश होते, परवाच आपलं भूमिपूजन झालंय आणि आज आपला पती आपल्याला एक गिफ्ट देतोय. तर ती म्हणते काय गिफ्ट आहे? तर तो म्हणतो असं नाही, तुझ्या डोळ्यावर मला पट्टी बांधायची. प्रियंका आनंदाने म्हणते ठीक आहे, बांध पट्टी. तो प्रियंकाच्या डोळ्यावर पट्टी बांधतो आणि तिला आणतो जिथे ती फोटो फ्रेम लावलेली असते तिथे तो तिला चेअरवर बसवतो आणि बोलतो, आता मी सांगतो त्याच्यानंतर तू डोळे उघडायचे, मी पट्टी उघडतोय. पट्टी उघडतो आणि सांगतो आता डोळे उघड आणि समोर बघ. तसं प्रियंका पाहते समोर, तिचा भला मोठा फोटो असतो. प्रियंकाला खूप आनंद होतो, प्रियंका अगदी खुश होते. मग सतीश म्हणतो ह्याच्यानंतर आणखीन एक मोठं गिफ्ट मी तुला देणार आहे, तयार राहा. प्रियंकाला वाटतं की आपला पती आता दुसरं काय गिफ्ट देणार आहे. तो म्हणतोय थोडं एक पुढचा आठवडा त्याच्यासाठी तुला वाट पाहावी लागेल. त्यानंतर दिनांक 10 ऑगस्टला सतीश प्रियंकाला पहिल्याप्रमाणे परत सकाळी सकाळी उठवतो. प्रियंका उठते, तिला म्हणतो तुला मी प्रॉमिस केलं होतं, मी तुला आज मोठं गिफ्ट देणार आहे. प्रियंका म्हणते ठीक आहे, काय गिफ्ट आहे? मला माहिती आहे तुम्ही नक्की माझ्यासाठी एखादा हिऱ्याचा हार किंवा नेकलेस आणला असेल. तो म्हणतो ते तुला नंतर कळेल, त्याच्या आधी तुझे मी डोळे बांधतो. ती म्हणते ठीक आहे, डोळे बांधतो. परत हा तिला त्याच चेअरवर बसवतो जिथे त्यांनी तिचा फोटो लावलेला असतो. प्रियंका चेअरवर बसते. मग हा म्हणतो नाही, पण तू हात लावशील आणि तुला ते गिफ्ट कळेल, हाताने तू हात हलवशील. ती म्हणते नाही, मी नाही हात हलवणार. तो म्हणतो नाही नाही. ती म्हणते ठीक आहे, तू माझे हात चेअरला बांधून टाक. सतीश पटापट तिचे हात दोन्ही चेअरला बांधून टाकतो, हात बांधतो, तिच्या डोळ्यावर पट्टी बांधतो. त्यानंतर सतीश तिच्या गळ्यामध्ये एक दोरीचं त्यांनी बनवलेली असते, ती फास घालासाठी तो अडकवतो. तर ती म्हणते मला समजलं, हार आहे. तिला काही कळत नाही, कारण तिला फक्त एक स्पर्श गळ्याला जाणवत असतो, काय आहे ते दिसतही नाही आणि ती हाताने पाहूही शकत नसते.
सतीश हळूहळू गळ्यामध्ये घातलेल्या दोरीचा फास करकचून आवळतो. काही वेळातच ती एकदम गतप्राण होते, हात पाय नुसते हलवते, हात तर ती हलवूच शकत नाही, थोडी धडपड करते आणि तिचे प्राण जातात. पण सतीशला ती मेली आहे का जिवंत आहे हेच कळत नसतं, कारण सतीशला बेशुद्ध अवस्था आणि मृतावस्था ह्याच्यातला फरकच समजत नाही. मग तो एक सुरी घेतो आणि त्यांनी प्रियंकाचा गळा कापतो. गळा कापल्यावर तिच्या गळ्यातून भळभळा रक्त व्हायला लागतं. प्रियंका प्रतिकार करायचा प्रश्नच नसते. गळ्या कापल्यानंतर तो सगळं काय साफसूफ करतो, स्वतःचे हात बीत धुतो रक्त वगैरे लागलेले, आणि तिथून तो दरवाजाला लॉक करतो आणि निघून जातो आणि थोड्या वेळाने घरी परत येतो नेहमीप्रमाणे आणि जे काय आहे ते नाटक करतो. बराच वेळ वाट पाहून दरवाजा उघडत नाही म्हणून तो ऑफिसमध्ये आपली चावी आणायला जातो. ऑफिसमध्ये चावी जाऊन तो घेऊन आलो हे जी काही गोष्ट तो पोलिसांना सांगतो ही खरी असते. तो ऑफिसला गेलेला असतो, पण पोलिसांना ज्या वेळेला पोलीस तपास करतात त्यावेळेला पोलिसांच्या लक्षात येतं की जॉगिंगला जाणारा माणूस घरातून बाहेर जाताना एक तर घराची चावी बरोबर नेईल किंवा वॉलेट बरोबर नेईल आणि फोन नेईल. ह्या व्यतिरिक्त तो कामाचा ID card कधीही बरोबर नेणार नाही. आणि सतीश जिथे जॉब करत होता तिथे इलेक्ट्रॉनिक कार्ड सक्तीचं होतं. इलेक्ट्रॉनिक कार्ड शिवाय तो त्याचा कॅबिनचा दरवाजाही उघडू शकत नव्हता आणि त्याला ते कार्ड ऑफिसमध्ये त्याच्या कॅबिनमध्ये जायसाठी 3 ते 4 वेळा स्वाईप करावं लागत होतं. पोलिसांनी ज्यावेळेला त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन चौकशी केली आणि विचारलं की दिनांक 10 ऑगस्टला सकाळच्या वेळेला सतीश कुमार ऑफिसमध्ये आला होता का, तर त्याच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं की त्यावेळी ड्युटीवर जो होता तोच हे सांगू शकेल, पण ID card शिवाय गेट उघडू शकत नाही. त्यावेळेला पोलिसांनी ही चौकशी केली की समजा एखादा कर्मचारी काहीतरी इमर्जन्सी आहे म्हणून आला तर त्याला बिना कार्डचं असं तो आत जाऊ शकतो का, आणि कोणी तुमचा सिनियर ऑफिसर तशी परमिशन देऊ शकतो का? तर त्यावेळेला तेथील कर्मचाऱ्यांनी सांगितलं की आमचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, HR वगैरे जे काही आहेत ते सकाळी 10:30 नंतरच येतात. सकाळी 7 ते 8च्या दरम्यान कुठलाही वरिष्ठ अधिकारी ऑफिसमध्ये उपलब्ध नसतो आणि दरवाजा उघडूच शकत नाही बिन कार्ड शिवाय. तो पोलीस विचार करतात, जर दरवाजा हा उघडू शकत नाही तर हा कार्ड कसं काय घेऊन जाऊ गेला होता. मग पोलीस तिथलं CCTV footage पाहतो. CCTV footage ज्यावेळेला पोलीस पाहतात त्या CCTV फुटेजमध्ये त्यांना सतीश ऑफिसच्या जवळ आलेला तर दिसतो, पण तो आत नाही जात, तो बिल्डिंगच्या आसपास घुटमळताना दिसतो. थोडा वेळ तो ऑफिसच्या आसपास घुटमळतो आणि तिथून तो घरी येतो आणि दरवाजा उघडतो आणि तो खोटं पोलिसांना सांगतो की मी ऑफिसमधून चावी घेऊन आलो आणि मी दरवाजा उघडला. ज्यावेळेला पोलीस ह्या सर्व गोष्टी सतीशला सांगतात त्यावेळी सतीशला आपला गुन्हा कबूल करण्यावाचून काही पर्यायच नसतो. सतीश सर्व हकीकत पोलिसांना सांगतो की ह्या कारणांमुळे मी प्रियंकाचा खून केला. 28 जानेवारी 2017 मध्ये सतीश कुमार याला बंगळुरू कोर्टाने आजन्म कारावासाची शिक्षा आणि दंड अशी शिक्षा सुनावली. ज्या वेळेला सतीश कुमार जेलमध्ये जातो त्यावेळेला हा सुशिक्षित असतो. तर हा पोलीस तिथे सांगतो की मी इतर कैदी जे आहेत, जे काही स्पर्धा परीक्षेची तयारी करू इच्छितात, जे काही पदविका घेऊ इच्छितात, मी त्यांना शिक्षण देण्याचा प्रयत्न करीन, मी शिकवीन त्याला. तर तो कित्येक कैद्यांना शिकवतो की त्याच्यातले बरेच जण पदवीधारक होतात. त्यानंतर सतीश कुमार आजन्म कारावास भोगत असताना तो 2023 मध्ये हायकोर्टमध्ये एक याचिका दाखल करतो आणि सांगतो की मी आतापर्यंत अनेक कैद्यांना सुधारले, अनेकांना मी पदवीपर्यंत शिक्षण दिले, माझी ही चांगल्या वर्तणुकीकडे पाहून माझी शिक्षा माफ करण्यात यावी. त्यावेळेला न्यायालय त्याला एक निर्णय देतो आणि न्यायालय आपल्या निर्णयात म्हणतं की तू बऱ्याच कैद्यांना पदवीधारक बनवले, तू जेलमध्ये अतिशय चांगला वागतोस ह्याबद्दल शंका नाहीये, पण तुझ्या ह्या आजच्या चांगल्या वागणुकीसाठी तू आधी केलेले जे चुकीचं काम आहे, जो एक खून आहे, तो माफ केला जाऊ शकत नाही. त्या खुनाची शिक्षा तर तुला भोगावीच लागेल. फक्त न्यायालय तुला जी दंडाची शिक्षा सुनावली होती ती माफ करते. आणि सतीश कुमार आज सुद्धा बंगळुरू येथे जेलमध्ये आपली आजन्म कारावासाची शिक्षा भोगत आहे. ही होती आजची कथा. सतीशनी पत्नीचा खून करण्यापेक्षा तिच्यापासून वेगळं व्हायचा निर्णय घेतला असता तर कदाचित प्रियंकालाही एक धडा मिळाला असता आणि एक चांगला होतकरू तरुण ह्याचं आयुष्यही वाया गेलं नसतं, जेलमध्ये जाऊन त्याला बसावं लागलं नसतं. अपेक्षा करते माझी कथा आपल्याला नक्कीच आवडली असेल. माझ्या कथेला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. पुढच्या कथेत लवकरच भेटू. धन्यवाद.